नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा शहरात माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांचे भावी नगराध्यक्षचे बॅनर शहरभर झळकले. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परांडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक JS group Paranda शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. परंडा नगर परिषदेचे आरक्षण जाहीर होताच माजी नगराध्यक्ष, शिवसेना पक्षाचे नेते जाकीरभाई सौदागर यांचे भावी नगराध्यक्षचे बॅनर शहरभर झळकले आहेत. तसेच सोशल मीडियावरही जाकीर सौदागर यांची क्रेज कायम दिसून येत आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपच्या विविध ग्रुपवर जाकीरभाई सौदागर यांची जोरदार चर्चा सुरू आहे. परंडा शहरात कायम नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, कहो दिलसे जाकीरभाई फिरसे असे डिजिटल बॅनर परंडा शहरात झळकले आहेत. जाकीरभाई सौदागर यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करत नागरिकांचे लक्ष वेधले आहे. परंडा शहरातील तरुण वर्ग हा सोशल मीडियावर सक्रिय होत रील, पोस्ट, बॅनरद्वारे जाकीरभाई सौदागर यांची माहिती देत आहेत. माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांची डिजिटल चढाओढ आगामी निवडणुकीपूर्वीच वातावरणाचे तापमान वाढवत आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षणे जाहीर होताच परंडा शहरात जाकीरभाई सौदागर यांच्या नावाची जोरदार चर्चा सर्वत्र सुरू आहे. नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.